नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बसवणार आहोत ब्लाऊजला गोट. तर वेगवेगळी पद्धत आहे, हर वेळेला मी याच्या अगोदर पण व्हिडिओ अपलोड केलेले. तर त्याच्यासाठी आपल्याला अगोदर ब्लाऊजला पट्ट्या काढायच्यात क्रॉसमध्ये. क्रॉस पट्टी काढल्याच्या नंतर आपल्याला जोडायला सुरुवात करायची आहे. जोडण्याची पद्धत तुम्ही बघा. ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने गोट जोडतो तर अजिबात पलटी पडत नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित येते. कित्येक जे नवीन शिकतात त्यांना गोटचा प्रॉब्लेम येतो, ब्लाऊज व्यवस्थित येतो पण गळ्याला गोट हा व्यवस्थित येत नाही. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम सिंपल पद्धतीने मी बनवला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. याच्या अगोदर पण मी अपलोड केलेले व्हिडिओ आहेत, तुम्ही ते पण बघा म्हणजे तुम्हाला कुठली पद्धत माझी चांगली वाटते त्यानुसार तुम्ही काम करू शकता. तर मुडपताना व्यवस्थित मुडपीत चला. कमेंट करत चला म्हणजे मला समजेल तुम्हाला माझ्या कामाची पद्धत कशी वाटते, आणि लाईक करत चला म्हणजे मला अजून इंटरेस्ट येत चालन. का ज्या वेळेला आम्ही काम करतो भरपूर कष्ट लागतात आणि याला वेळ पण भरपूर जातो निघून. तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आता जेवढं आपल्याला जाड गोट लागतोय त्यानुसारच आपल्याला पुन्हा एकदा मुडपून घ्यायचं आणि एकदम खाचेत शिलाई आली पाहिजे. शिलाईवर लक्ष ठेवायचं. शिलाई जर खाचेच्या बाहेर आली तर गोट हा व्यवस्थित दिसत नाही किंवा व्यवस्थित येत पण नाही. तर आपल्याला एकदम ज्यावेळेस आपण हा गोटला शेवट शिलाई मारतो तर ती एकदम आपल्याला त्याची कसरत घ्यावीच लागते. आणि एकदम सिंपल पद्धतीने काम आहे, जास्त काहीच अवघड नाही. तर पूर्ण आपल्याला फक्त लक्षात एकच ठेवायचं की आपला एकसारखा गोट कसा येईल. तुम्ही शेवटाचा रिझल्ट बघा किती व्यवस्थित आलाय आणि खूप कमी वेळामध्ये ह्या गोट बनवण्याची पद्धत आहे. कोणी पायपिंग पण बोलतं, आमच्या भागात गोट बोलतात तर मी गोटच बोलणार. शेवट तुम्ही रिझल्ट बघा.
अशा पद्धतीने पूर्ण गोट तयार झाला आहे. आता पूर्ण बघा तुम्ही, खालच्या बाजूनी पण जास्त कपडा काहीच उरलेला नाही आहे आणि वरची बाजू एकदम फिनिशिंगसह आली. तर माझी गोट बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर बघा, सुईचा आपण ज्यावेळेस ब्लाऊज टाकतो त्यावेळेस किती व्यवस्थित फिनिशिंग आली आणि एकदम गोल आकार आला आहे गळ्याला आणि काम पण व्यवस्थित दिसतंय.